डोमेग्राम यांनी या कार्यक्रमाचं स्वागताध्यक्ष भूषवावं अशी त्यांना विनंती आहे.
या सोहळ्याला सुरुवात होता होताना या धर्मसभेसाठी सभाध्यक्ष म्हणून परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रवर धुळे निवासी बाबाजींचं नाम या ठिकाणी उद्घोषित केलेलं आहे. कार्याध्यक्ष म्हणून परमपूजनीय परमादरणीय कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री फलटण निवासी बाबाजींचं नाव उद्घोषित केलेलं आहे आणि स्वागत अध्यक्ष म्हणून या विद्वांस पिढीतील तीन आचार्यांचे नाम या ठिकाणी उद्घोषित केलेलं आहे. या सर्वांना अध्यक्षस्थानी भूषवल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने.
सुवर्ण पुष्पे पूजिताई, सोन्याचा रंग. तुमच्या दृष्टीमध्ये रंग असतो बंधू, लक्षात ठेवा. ज्या डोळ्यानं आपण मातेकडे पाहतो, ज्या हातानं माता बालकाला आलिंगन देते, त्याच हाताने ते प्रपंच वाढवण्याचं सुद्धा काम करते. हात तेच आहेत, डोळे तेच आहेत, फक्त पाहण्याची दृष्टी बदलली की रंग बदलून जातो. आयुष्यभर माणसाचा तुम्ही विचार करा, प्रत्येक माणूस रंगाच्या मागे लागलेला आहे, रंग उधळण्याच्या मागे लागलेला आहे. रंगाची उधळण काय वेगळी वेगळी मला सांगा तुम्ही. अं, संत मीरेचे फार सुंदर भजन आहे, श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया, ऐसा रंग दे की रंग नाही छूटे, धोबिया धोये चाहे सारी उमरिया. असा रंग आपल्याला मिळवता आला पाहिजे. थोडा विचार करा, जन्मतः आपलं बालकत्वाचे असलेले रंग, बाळकाचे पाय पाळण्यात दिसतात, तिथले रंग वेगळेच असतात. फार सुरुवातीला फार नवसाना मुलगा होतो, आई बापाला फार आनंद असतो आणि तो मुलगा जेव्हा रंग दाखवू लागतो, आई म्हणते फार चूक झाली बाबा, नवस केला तुमचा हात लावून.